मंडळी, तुम्ही जर अंकुरलेले म्हणजेच Mod Alele Mug रोज सकाळी खाल्ले तर त्याचे तुमच्या शरीराला असंख्य फायदे मिळू शकतात. आपल्या सर्वांसाठी सकाळचा नाश्ता हा उत्तम आरोग्यासाठी खूप महत्त्वाचा आहे आणि त्यात जर तुम्ही मोड आलेला मूग खाल्ला तर खूपच फायदेशीर. तर चला जाणून घेऊया नाश्त्यामध्ये Mod Alele Mug खाण्याचे काय काय फायदे आहेत. सर्वात पहिलं म्हणजे तुमचं बिझी रुटीन असेल, जर तुमच्याकडे जिममध्ये जाण्यासाठी किंवा व्यायाम करण्यासाठी वेळ नसेल तर काळजी करू नका. तुम्ही सकाळी उठून अंकुरलेले मूग खायला सुरुवात करा. याचं सेवन केल्यानं तुमचं शरीर हे तंदुरुस्त राहीलच, शिवाय तुम्हाला अनेक आजारांपासून आराम सुद्धा मिळतो. मोड आलेल्या मुगात पोटॅशियमचं प्रमाण हे अधिक असतं, जे हृदयाला तंदुरुस्त ठेवण्यासाठी सुद्धा खूप मदत करतं. जर तुम्ही हे रोज सकाळी खाताय तर आपल्या शरीरातील रक्ताभिसरण हे सुधारतच, पण हृदयाच्या स्नायूंना बळकट करून पंपिंग करणं हे सुद्धा अधिक सोपं होतं. नेक्स्ट म्हणजे याचा वजन नियंत्रणात ठेवण्यासाठी सुद्धा खूप फायदा होतो. अंकुरलेल्या मुगामध्ये कॅलरीज खूपच कमी आणि फायबर्स जास्त असतात, त्यामुळे तो लगेच पचतो, भूक कमी लागते आणि पोटाची चरबी जमा होत नाही. तुम्हाला वजन कंट्रोलमध्ये राहण्यासाठी हा एक उत्तम आणि नैसर्गिक उपाय आहे. Mod Alele Mug प्रोटीनचा एक चांगला स्रोत आहे, म्हणूनच ज्या तरुणांना मजबूत शरीर बनवायचं असेल तर त्यांच्यासाठी हे खाणं खूप चांगलं आहे. अंकुरलेल्या मुगामध्ये प्रथिनांचं प्रमाण जास्त असतं, ज्यामुळे स्नायू तयार करण्यास आणि दुरुस्त करण्यास याची फार मदत होते. डोळ्यांची दृष्टी सुद्धा याने चांगली राहते. मोड आलेल्या मुगामध्ये व्हिटॅमिन ए असतं, जे आपल्या डोळ्यांसाठी खूप फायदेशीर आहे. यामध्ये ल्युटीन नावाचा एक घटक असतो, जो आपल्या डोळ्यांचं संरक्षण करतो आणि दृष्टी कमी होण्यापासून सुद्धा वाचवतो. त्यामुळे रोज थोडा मोड आलेला मूग जर तुम्ही खाल्ला तर तुमच्या डोळ्यांचं आरोग्य सुद्धा छान टिकून राहील. इतकंच नाही तर महिलांसाठी खास सांगायचं झालं तर केसांसाठी सुद्धा मूग खाणं कमालीचं आहे. ते म्हणजे मोड आलेला मूग खाल्ल्यानं केस गळणं कमी होतं, केस लवकर पांढरे होत नाहीत. यामध्ये विटॅमिन्स आणि मिनरल्स हे भरपूर प्रमाणात असतात, जे केसांच्या मुळांना बळकट करतात. त्यामुळे केस हे मजबूत, चमकदार आणि काळेभोर हे नेहमीच राहतात. तर मग हे मूग भिजवण्याची सोपी पद्धत काय आहे, तर हिरवे मूग आधी छान स्वच्छ पाण्याने दोन ते तीन वेळा धुवून घ्या. धुतलेले मूग हे आठ ते बारा तास बरणीत पाण्यात भिजत ठेवा आणि झाकायला झाकण न वापरता त्या जागी तुम्ही कापड वापरा. दुसऱ्या दिवशी पाणी गाळून मूग कोरड्या डब्यात टाका. यावेळी एक गोष्ट लक्षात ठेवा की मुगाचा थेट सूर्यप्रकाशाशी संबंध येऊ देऊ नका. दिवसातून एकदा मूग पाण्याने हलकं धुवून परत डब्यात ठेवा. मग त्याला छान तीन ते चार दिवसात चांगले लांबसर असे मोड येतील. तर मग Mod Alele Mug तुम्ही खाऊ शकता. आताच हे आपल्या आरोग्यासाठी फायदेशीर असणारं हेल्दी सुपरफूड तुमच्या रुटीनमध्ये ऍड करा आणि फिट आणि फाईन राहा. असेच इंटरेस्टिंग आणि नवनवीन गोष्टी जाणून घेण्यासाठी Lokmat Sakhiला फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.